नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, सातारा. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्यातलं वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे आणि यात अग्रक्रमानं कुठल्या मतदारसंघाचं नाव घ्यायचं तर ते वाई मतदारसंघाचं नाव घेता येईल, कारण या मतदारसंघातील आमदार makrand patil यांचे बंधू nitin patil यांची नुकतीच राज्यसभेवर खासदारपदी निवड झालेली आहे. याच्यानंतर madan bhosle माजी आमदार यांच्या संदर्भातल्या बातम्या बऱ्याचशा येऊन गेल्या. jayant patil जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी तिथं त्यांच्या निवासस्थानी भेट दिली. त्यामुळे जरी <clears throat> नंतर पत्रकारांनी विचारलं त्यावेळेला जरी jayant patil किंवा मदन भोसलेंनी सांगितलं की आमची राजकीय चर्चा नव्हती, ह्या निव्वळ थापा आहेत, कारण दोन वेगवेगळ्या राजकीय विचारसरणीचे लोक भेटतात आणि त्याला विधानसभा निवडणुकीचा निवडणुकीची पार्श्वभूमी असते. अशा वेळेला निव्वळ राजकीयच चर्चा आणि त्याची बेरीज वजाबाकी होत असते आणि यांनी कितीही थापा मारल्या तरी त्यांच्यावर विश्वास ठेवण्यात काही अर्थ नाही. jayant patil तिथे गेले आणि निवासस्थानी भेट दिली. तिथे मदन भोसलेंच्या कन्या सुरभी भोसले चव्हाण होत्या, त्याच्यानंतर त्यांचे पुतणे यशराज भोसले होते आणि तिथं सगळी राजकीय चर्चा झालेली असणार कशा पद्धतीनं आता हा जो makrand patil यांना फायदा मिळालेला आहे की कारखान्यांना थक हमी मिळून काही पैसे पावणे चारशे पावणे पाचशे कोटी रुपये त्यांच्या जमा झाल्याचं सुद्धा त्यांनी सांगितले पेपरच्या माध्यमातून. याशिवाय nitin patil खासदार झाल्यामुळे आणखीन त्यांचं वजन वाढलेलं आहे आणि त्याचा फायदा त्यांना या निवडणुकीत उठवायचा आहे. या पार्श्वभूमीवर sharad pawar राष्ट्रवादी गटानं चाचपणी सुरू केलेली आहे, कारण आता जे पॅकेज त्यांना मिळायचं होतं ते मिळालेलं आहे. nitin patil राज्यसभेवर गेले, त्याच्यामुळं आता ते प इकडं नंतर परतायची शक्यता आता शंभर टक्के नाही. मग पर्यायी उमेदवार कोण उभा करायचा, तर madan bhosle हे पारंपरिक विरोधक आहेत, परंतु गेल्या काही वर्षातील त्यांच्या राजकीय हालचाली लोकसभा निवडणूक वगळता पाहिल्या तर ते निवडणूक लढवायच्या मनस्थितीत आहेत असं वाटत नाही, परंतु ते हवा तशी कायम करून राहणार, कारण शेवटी त्या घराण्याला राजकीय वलय आहे आणि आता प्रतापराव भोसले पण हयात नाहीत आणि त्यांच्या कन्या किंवा पुतणे वगैरे पुढे आणण्यासाठी ते प्रयत्न करणार हे निश्चित. <clears throat> आता अशी परिस्थिती असताना बाकीचे मग जे लोकसभेला जे मताधिक्य मिळालं शरद पवारांच्या नावावर मिळालं म्हणतात आणि थोडा लोकांची द्विधा मनावस्था होती, तर या पार्श्वभूमीवर madan bhosle चालतील का? madan bhosle <clears throat> न चालण्याची कारणं सांगायचं म्हटलं तर त्यांचा संपलेला तिथला तिन्ही तालुक्यातला कमी झालेला संपर्क किंवा कार्यकर्त्यांशी भेटीगाठी नाहीत आणि कुठले कार्यक्रम वगैरे नाहीत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आता त्यांचं काय तिथं जास्त राहिलेलं नाही. असं असताना madan bhosle जे म्हणत आहेत की भाजपमध्ये जाऊन मला भाजपनं काही दिलेलं नाही किंवा काय नाही, मग हे लोकसभेपर्यंत त्यांना उपरती का झाली नाही? आत्ता ह्या चर्चा राष्ट्रवादीत परत प्रवेश करण्याच्या सुरू झाल्यानंतर madan bhosle म्हणू लागले की भाजपनं मला काही दिलेलं नाही एवढी त्यांच्या पक्षासाठी सेवा करून किंवा लोकसभेला वगैरे असं. तर या विधानांमुळे तिथले जे मूळचे भाजपचे कार्यकर्ते आहेत, भाजपचे कार्यकर्ते फारसे नाहीत तिथं, पण वाई काही महाबळेश्वर खंडाळ्यात आहेत जे काय आहेत ते पण आता त्यांच्या विरोधात गेले. त्यामुळं भाजपचे मूळचे त्यांच्या बाजूने येणार नाहीत. शिवाय उदयनराजेंचे जे काही ठराविक मतदार गट आहेत ते सुद्धा त्यांना सहकार्य करणार नाहीत आणि त्यांना बाकीचे पण मग राष्ट्रवादीतले जे sharad pawar प्रेमी आहेत पहिल्यापासून त्यांनी किंवा प्रतापराव भोसले यांनी उघड उघड घेतलेली शरद पवारांच्या विरोधातील भूमिका, याच्यामुळं शरद पवारांवर प्रेम असणारे लोक त्यांना मतं देतील असं नाही, ते परत makrand patil यांच्याकडे वळतील. मग अशी परिस्थिती असताना sharad pawar कोणाची निवड करणार? आता तिथं नाव घेण्यासारखे जे चेहरे होते शशिकांत पिसाळ किंवा आणखीन काही चेहरे होते लोणंद खंडाळ्याचे, परंतु ते असे वजनदार नेते म्हणता येत नाहीत. आणि आत्तापर्यंत नितीन भरगुडे वगैरे, पण आत्तापर्यंत आता purshottam jadhav खंडाळ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्यानंतर विधानसभा आणि या पार्श्वभूमीवर त्यांचा जास्त प्रसार आहे आणि ते जर राष्ट्रवादी sharad pawar गटात त्यांनी प्रवेश केला तर ते चांगल्या पद्धतीनं तिथं चालतील असं लोकांचं एकूण एकंदरीत तिथलं मत दिसतंय. याशिवाय खंडाळ्याला किंवा महाबळेश्वरला हे वाई मोठा तालुका असल्यामुळं खंडाळ्याला कधी संधी मिळालेली नाही आणि खंडाळ्यात नेतृत्व होते जसं नितीन भरगुडे किंवा purshottam jadhav, बाळासाहेब बागवान वगैरे असे किंवा शंकरराव गाडवे पाटील वगैरे, परंतु या दोन मातब्बर उमेदवारांच्यामुळे त्यांच्यापैकी कुणालाही संधी मिळालेली नाही. या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी जर purshottam jadhav यांना पुढे आणलं किंवा ते महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं ते भेटीगाठी किंवा एकत्र होते, एक सामान्य घरातला माणूस आणि ज्याला संधी मिळाली नाही आजपर्यंत, भले शिवसेना भाजप असा त्यांचा पक्षप्रवेश असेल, परंतु त्यांची काम करण्याची तळमळ आणि प्रामाणिकपणा या पार्श्वभूमीवर ते makrand patil यांना इथं टक्कर देऊ शकतील आणि जो आपल्यावर प्रेम करणारा मतदार आहे तो purshottam jadhav यांना चांगल्या पद्धतीने उचलून धरेल. khandala महाबळेश्वरमधून त्यांना चांगलं लीड मिळू शकतं. वाईमध्ये पण जे वाई तालुक्यात जे राष्ट्रवादीचे शरद पवारांना मानणारे मतदार आहेत ते पण मदत करतील आणि शरद पवारांना तिथं अशा प्रकारे नेतृत्व पुढं आणण्याशिवाय उपयोगच नाही, कारण आता अजून किती दिवस हे ajit pawar गटाशी एकनिष्ठ राहतील makrand patil हे सांगता येत नाही. त्यानंतर ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, जे मदन भोसलेंनी त्या ग्रामपंचायती असू द्यात किंवा बाजार समित्या, वाई नगरपालिका वगैरे जास्त लक्ष घातलेलं नव्हतं. वाई नगरपालिकेचं तर तिथं खेळखंडोबाच झालेला आहे तिथल्या राजकारणाचा, परंतु बाकीच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असू द्यात, पंचायत समिती, जिल्हा परिषद वगैरे, त्यात म्हणावं असं madan bhosle यांनी म्हणावी अशी भूमिका घेतलेली नाही. त्यामुळे कार्यकर्ते वाऱ्यावर सुटले आणि ते परत एकदा त्यांच्या पाठीमागे राहतील अशी परिस्थिती दिसत नाही. त्यामुळं यांच्या कितीही बैठका झाल्या, जयंत पाटील असू देत किंवा sharad pawar वगैरे, तर तिथं त्या पद्धतीनं sharad pawar लोकांचा कौल घेतील आणि विचार करून उमेदवार देतील. परंतु यावेळेला फक्त makrand patil यांना टक्कर जर राष्ट्रवादीतून कोण देत असलं तर purshottam jadhav देऊ शकतील अशी एकंदरीत तिथं चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. नमस्कार.